पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पूर्व विदर्भामध्ये जवळपास अकरा फेब्रुवारी, बारा, तेरा, चौदाच्या दरम्यान अवकाळी पाऊस पडणार आहे. नागपूर, वर्धा, भंडारा त्या भागामध्ये गारपीट देखील होणार आहे. पूर्व हा पाऊस फक्त पूर्व विदर्भात पडणार आहे आणि पश्चिम विदर्भात पडणार आहे.
आता पुढील चार ते पाच दिवस राज्यातील काही भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आयएमडीने दिलेल्या माहितीनुसार या आठवड्याच्या शेवटीपर्यंत विदर्भात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. याशिवाय मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होणार असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. द्रोणीय स्थितीमुळे पश्चिम बंगालवरून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेने शनिवार नंतर वाहू लागतील. त्याचा प्रभाव आता विदर्भ आणि मराठवाड्यावर पडणार आहे. पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रात या दरम्यान आकाश अंशतः ढगाळ राहील असंही हवामान खात्यातर्फे स्पष्ट करण्यात आलंय. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाच्या सरी पडतील असा अंदाज हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आला आहे.